maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. नाथ संप्रदायात गुरु शिष्य परंपरेला विशेष स्थान आहे. याच परंपरेचे दर्शन घडवणारा आणि नाथ भक्तांसाठी दरवर्षी पर्वणी ठरणारा चैतन्य कानिफनाथ ते चैतन्य जालिंदर महाराज गुरु शिष्य भेट दिंडी सोहळा यंदाही अत्यंत दिमाखात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. या दिंडीची सुरुवात साधारण 25 वर्षांपूर्वी झाली. नाथभक्त आणि माजी सरपंच बाबासाहेब मरकड यांना एका स्वप्नातून या दिंडीची प्रेरणा मिळाली. स्वप्नात स्वतः जालिंदर नाथ महाराजांनी दृष्टांत देऊन गुरुशिष्य भेट घडवून आणण्यासाठी दिंडी काढावी असा आदेश दिला. त्यानंतर केवळ 4 भाविकांच्या उपस्थितीत ही दिंडी सुरू झाली. त्या काळात ही दिंडी लहान स्वरूपात असली तरी आज हजारो नाथभक्तांच्या सहभागामुळे ती भव्य आणि दिव्य सोहळ्यात परिवर्तित झाली आहे. यावर्षीची दिंडी मढी कानिफनाथ येथून सुरू होऊन एलवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे पोहोचली. दोन्ही ठिकाणे नाथ संप्रदायातील चैतन्य स्थळे म्हणून प्रसिद्ध आहेत. सकाळी कानिफनाथांच्या मंदिरातून निघालेल्या दिंडीचे स्वागत टाळ, मृदुंग, पताका, फुलांच्या उधळणी आणि घोषणाबाजीच्या गजरात झाले. मार्गभर भाविकांनी जय नाथ कानिफनाथ महाराज की जय अशा जयघोषाने वातावरण दुमदुमून टाकले. तर काही ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचनांच्या कार्यक्रमांनी दिंडीला भक्तिरसाचा अनोखा रंग चढवला. एवलवाडी येथे पोहोचल्यावर झालेल्या सभेत संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या भाविकांनी उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी संपन्न सरपंच संजय मरकड, विठ्ठल मरकड, हरिभक्त पारायण कालिदास महाराज, हरिभक्त पारायण पोपट महाराज, नवनाथ मरकड आदी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनातून गुरुशिष्य परंपरेचे महत्त्व, नाथ संप्रदायाची आध्यात्मिक दिशा आणि समाजजागृतीतील योगदान अधोरेखित करण्यात आले. यंदा दिंडीत सुमारे 2000हून अधिक भाविकांनी सहभाग घेतला. लहान मुलांपासून वृद्ध भक्तांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्तपणे टाळ, मृदुंग वादन, भजन गायन, पताका घेऊन चालणे अशा विविध माध्यमांमधून या दिंडीला शोभा आणली. अनेक भाविकांनी स्वतःहून दिंडीच्या व्यवस्थापनात हातभार लावत भक्तिभावाचे सुंदर उदाहरण घालून दिले. नाथ भक्तांमधील बंध अधिक दृढ करणारा, गुरुशिष्य परंपरेचे स्मरण करून देणारा आणि नाथ संप्रदायाच्या वैभवाचा गजर करणारा हा दिंडी सोहळा आज संपूर्ण महाराष्ट्रातील श्रद्धाळूंना आकर्षित करणारा महापर्व बनला आहे. 4 भाविकांपासून सुरू झालेल्या या दिंडीची परंपरा आज हजारोंपर्यंत पोहोचली असून पुढील काळात ती आणखी व्यापक होईल यात शंका नाही.
या कलियुगामध्ये मला एक असं म्हणायचं आहे की बुवा याला लोक काय म्हणतात की ही कल्पना आहे, परंतु ज्यावेळेस आपण या कानिफनाथाच्या दिंडीमध्ये येतो आणि ज्यावेळेस आपला हा शारीरिक भोग कमी होतो, आपण ज्यावेळेस त्यांच्यावर बुवा एक श्रद्धा ठेवून येतो आणि ती संकल्पना आपल्यापासून की बुवा किंवा आपला त्रास हा त्यांच्या वारीमध्ये आल्यानंतर जो कमी होतो तो फक्त नाथांच्या दरबारामध्ये आल्यानंतरच आपल्याला कळतो की बुवा ही कल्पना असते का बुवा हे त्रास आहे. तर हा नाथांच्या आपण ज्यावेळेस दिंडीमध्ये येतो त्यावेळेस तो आपल्याला समजून जातो की बुवा या नाथांच्या दिंडीमध्ये किंवा नाथांची आपण ज्यावेळेस सेवेकरी होतो त्यावेळेस आपल्याला समजतं की बुवा हा नाथांच्या संप्रदायामध्ये गेल्यानंतरच आपल्याला कळतं की बुवा याच्यामधून आपल्याला सुटका होते किंवा आपल्या मनाला शांती लागण्यागत आपलं शरीर सुखरूप किंवा सुखी राहतं, यामध्ये त्रास बिलकुलही राहत नाही. असा माझा तर 100% ह्या गोष्टीवर विश्वास आहे.
रामकृष्ण हरी. मी युवा कीर्तनकार हरिभक्तीपरायण कालिदास महाराज घोडके. आज आपण पाथर्डी शहरामध्ये कानिफनाथ व्यापारी संघटना श्री क्षेत्र मढी यांच्या संयुक्त विद्यमानाने गेल्या 25 वर्षापासून श्री क्षेत्र मढी ते श्री क्षेत्र येवलवाडी कानिफनाथापासून जालिंदरनाथापर्यंत पायदिंडी सोहळा आणि आज गुरुशिष्य भेट कानिफनाथ आणि जालिंदरनाथ, जालिंदरनाथांचे शिष्य कानिफनाथ यांची गुरुशिष्याची भेट या औचित्य साधून ते उत्सव साधून या ठिकाणी या दिंडीची सुरुवात जे कानिफनाथ व्यापारी मंडळ आहे त्यांचं जे विश्वस्त मंडळ आहे त्या मंडळाने ती सुरुवात केलेली आहे. आणि आज या वर्ष 25वा रौप्य महोत्सव या ठिकाणी तो आहे. आणि आज पहिला मुक्काम पाथर्डीमध्ये, पाथर्डी शहरामध्ये आज दिंडीचं मोठ्या आनंदाने उत्साहाने या पाथर्डीकरांनी त्याचं स्वागत केलेलं आहे.
ची सचिव आहे. ही दिंडी गेल्या 25 वर्षापासून हरिभक्त परायण बाबासाहेब कोंडराम मरकड व त्यांचे सर्व व्यापारी मंडळी यांच्या सहकार्याने मढी ते येवलवाडीपर्यंत जात असते. आता या दिंडीचं 25वं वर्ष आहे. आता पहिल्यांदा सुरुवातीला एक 100-200 लोकांपासून जी दिंडी सुरू झाली तर त्याचं रूपांतर आज 1000 लोकांपर्यंत झाले. येवलवाडीपर्यंत जाऊपर्यंत 1500 लोक त्यामध्ये सामील होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्यांना देवस्थानकडून जेवढं काही सहकार्य लागतं तेवढा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आमचे जे सद्गुरू भाविक आणि भाविकाप्रमाणे आमचं मढीचं देवस्थान हे प्रत्यक्ष जे कार्य आणि कार्यामधून चालणारं ज्ञान, धर्म आणि कर्मामध्ये चालण्याचा उपदेश आमचे देवस्थानचे कार्यकर्ते हे जनसेवा करून काही दलित लोक असतात, काही यापी असतात, काही तापी असतात, त्या तापाला सुख देणारे आमचे चैतन्य कानिफनाथची ही मूळ समाधी हीच कार्य आमची सिद्ध करते आणि समध्या भाविकांना प्रेम देऊन प्रेमामध्ये नाचायला लावते. हेच भगवंत ज्ञानपथक धरून इथून दिंडी थेट येवलवाडी मध्ये पोहोचून भेट होऊन समद भाविक आनंदित होतं. अधिक सोहळ्याचं काल्याचं कीर्तन होऊन समद दान धर्म करून सर्व मार्ग सिद्धीला जातो. हेच आमचे कानिफनाथ चरणी प्रार्थना.
जय श्रीराम. मी संजय बाजीराव मरकड, अध्यक्ष कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र मढी व सरपंच श्री क्षेत्र मढी. गेले 25 वर्षापासून माझे चुलते, मला अभिमान आहे का ते माझे चुलते ह्याचा, गेले 25 वर्षापासून हे गुरु आणि शिष्याची भेट घडवून आणण्याचं पुण्याचं कार्य हे गेले 25 वर्षापासून सातत्याने करीत असे आहेत. पंढरपूरची वारी असेल, आळंदीची वारी असेल, येवलवाडीची वारी असेल किंवा आमचा गर्भगिरीच्या पर्वताची ती भेट असेल, सर्व कार्यक्रम नित्यनियमाने हे सर्व आमचे बाबासाहेब तात्या आणि त्यांचं सर्व हे मंडळ करत असतं. मला वाटतं अतिशय पुण्याचं हे काम आहे. त्यांची एक पाठीमागे त्यांनी इच्छा व्यक्त केली होती का 25 वर्षे या ठिकाणी झालेले आहेत आणि योगीजींना या ठिकाणी आणावं, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजींना या ठिकाणी आणावं अशी त्यांची इच्छा होती. मी वैयक्तिक संघाने भरपूर प्रयत्न केल्यानंतर योगीजीने आपल्याला वेळ दिलेली आहे. पण नाथ जागृती यात्रेच्या वेळेस जानेवारी महिन्यामध्ये योगीजी प्रस्थानाला गोरक्षनाथ गडावर येणार आहेत आणि त्या ठिकाणाहून हेलिकॉप्टरने मढी आणि मच्छिरनाथाला येणार आहेत. हे सर्व जर झालं असं कुणामुळे झालं असेल तर फक्त बाबासाहेब तात्यामुळे झालं. मला वाटतं त्यांनी ती संकल्पना मांडली आणि म्हणून ती आम्ही पुढे घेऊन गेलो. आणि जे गुरु गोरक्षनाथ संस्थांचे जे मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ, योगी आदित्यनाथजी, ते या ठिकाणी येणार आहेत. मला वाटतं ती पण एक संतांचीच भेट आहे, ती पण एक गुरु शिष्यांचीच भेट आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. या दिंडीला मी शुभेच्छा देतो आणि जे काय मदत, मला वाटतं त्यांना मदतच लागत नाही, ते व्यापारी मंडळच एवढं सक्षम आहे आणि कानिफनाथ भगवंत हे रिद्धी सिद्धीचे मालक आहेत आणि मला वाटतं ते त्यांना कुठंच काही कमी पडू देत नाहीत आणि चांगल्या प्रकारे दिंडीचं नियोजन ते एकदम करतात. अशा दिंडीला मी शुभेच्छा देतो. काही त्यांना मदत जर लागली त्यांनी आम्हाला सांगावं, आम्ही त्यांच्या मदतीला तत्परतेने हजर राहू एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
टाइम लागेल तुला.
हा, एकनाथ दिंडी येणार आहेत.
आम्ही जवळजवळ 25 30 40 वर्षापासून इतिहास आहे, आजोबांपासून येतो आम्ही. परंतु आता 2, 3, 4 वर्ष आले की सारखं यावं लागतंय. नाथ बोलवतात आम्हाला. जवळजवळ पंढरीची वारी, आळंदीची वारी आणि ही जालिंदरनाथांची वारी. तर जसं ज्ञानेश्वर महाराजांनी 700 वर्षापासून ही वारी, 730 वर्षापासून पंढरीची वारी, तशी ही जालिंदरनाथांची वारीसुद्धा बाबासाहेब मरकड महाराज आणि संजय महाराज आम्हाला नेहमी आमच्या संपर्कात राहतात आणि कार्यक्रमासाठी नेहमी आम्ही सेवेसाठी येतो. आणि हा जो दिंडीचा आनंद आहे, हा आनंद 3 दिंड्याद्वारे आपल्याला या ट्रस्ट चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या ट्रस्टच्यामुळे आनंद मिळतो. आणि गुरु शिष्यांची भेट आता येवलवाडीला ही दिंडी जाणार, तर आज नगरवरून खास आम्ही आलो. अहिल्यानगर, नागरदेवळे, बुऱ्हाणनगर या परिसरामध्ये आम्ही राहतो आणि गायनाची सेवा देतो, तर खूप आम्हाला आनंद वाटतो. म्हणून आम्ही टाळी वाजावी, गुढी उभारावी, वाटवी चालावी पंढरीची, तसं चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या भक्तीमुळे, आनंदामुळे आम्हाला खूप आनंद मिळतो. आणि कानिफनाथ महाराजांचं भजन प्रत्येक ठिकाणी मला हे सहकारी आमचे गायला लावतात दिंडीमध्ये, तर ते भजन मी सादर करतो. हृदयातून वाजे विना श्वास बैसले गात, हृदयातून वाजे विना श्वास बैसले गात, जय जय कानिफनाथ कानिफनाथ, जय जय कानिफनाथ कानिफनाथ, जय जय कानिफनाथ. अलख निरंजन बोला अलख निरंजन, बोला अलख निरंजन, बोला अलख निरंजन. चैतन्य कानिफनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
धन्यवाद.
Maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.